नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहत आहात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे 5 नंबर चौक अवंतीनगरच्या भागामध्ये मेन रोडपासून एक 500 मीटर अंतरावरती खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. जिचा रेट जे आहे ते मालक 28 रुपये स्क्वेअर फूट सांगत आहेत. साईज आहे 32 बाय 50. ज्यांना कुणाला प्लॉट पाहायचा असेल, गुंठेवारी नाही कंप्लीट झालेली आहे, तर ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टीची डिटेल माहिती आणि साईट व्हिजिट करायला मिळेल. आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. मित्रांनो, अतिशय योग्य बजेटमध्ये हा प्लॉट उपलब्ध आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉप या ठिकाणी. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.